उपक्रम आपण सुरू केलेला आहात, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, आज आपण जर बघितलं तर इंग्रजी कॅलेंडरनुसार हे वर्ष आज संपत आहे. आपला जो दैनंदिन कारभार आहे हा संपूर्ण जगाच्या दृष्टिकोनातनं हा इंग्रजी कॅलेंडरनुसार अ, चालतो आणि त्यानुसार आजचं हे अ, वर्ष हे संपतं आणि उद्या दोन हजार पंचवीस हे इंग्रजी कॅलेंडरनुसार चालू होतं. मुळातच आपण गुढीपाडव्याला हे आपले धार्मिक हिंदू सणाचं नवीन वर्ष चालू होत असतं, त्याचा उत्सव आपण अतिशय जोरात आणि जोमाने आपण करत असतो. परंतु इंग्रजी वर्ष संपत असताना या ठिकाणी तो उत्सव साजरा करण्याची प्रथा आणि परंपरा आहे. आपण सगळ्या संस्कृती ज्या चांगल्या आहेत, ज्याच्यातलं चांगलं आहे ते जगातलं स्वीकारण्याची ही भारत भारत भारतीय लोकांची ही सवय आणि ती सवय ही स्तुत्य आहे. परंतु हे चांगलं स्वीकारत असताना ज्या वाईट गोष्टी आहेत त्या स्वीकारल्या नाही पाहिजे, त्याचा विरोध केला पाहिजे. आपला धर्म, संस्कृती, परंपरा आणि ह्या आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान मोदी साहेब यांनी जो धर्म आणि विकास याचा जो सांगड घातलेली आहे ती सांगड आपल्या परंपरेची सांगड, आपल्या संस्कृतीची सांगड ही सर्व या आपल्या संपूर्ण भारतात एक चांगला संदेश देण्याकरता आपण सर्वांनी कुठल्याही व्यसनाच्या अधीन जाऊ नये. तरुण पिढीने याच्यातून आपल्या धर्म, संस्कृती, परंपरा, विकास ह्याच्याच मागं लागावं ह्या हेतूने आज कसबा मतदारसंघाच्या वतीने आणि ह्या कसब्यातच का तर या कसब्याने संपूर्ण देशाला वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं नेतृत्व दिलं, दिशा दिली. येथं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर फिरवला आणि स्वातंत्र्याची खऱ्या अर्थाने आपल्याला अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची जी ताकदी उर्मी दिली त्या ह्या कसब्यातूनच दिली. लोकमान्यांनी जो स्वातंत्र्याचा संदेश दिला तो ह्या ठिकाणावरूनच दिला. महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, त्यांनी महिला स्त्री शिक्षणाची स्वतंत्र स्वातंत्र्याची जी मुहूर्तमेढ रोवली ती ह्याच कसब्यातनं रोवली. असा ह्या पवित्र कसब्यातून हा सुद्धा संदेश की व्यसनापासून दूर राहा. तरुण पिढीने आपल्या स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची, या राज्याची, या शहराची, या राष्ट्राची ही एक शक्ती आहे, ती शक्ती विधायक स्वरूपात आपल्यासमोर गेली पाहिजे आणि या विश्वाचं गुरु बनण्याची जी ताकद ही आपल्या भूमीत आहे त्या भूमीचं आपण रक्षण केलं पाहिजे, त्याचं पावित्र्य जपलं पाहिजे आणि संपूर्ण जगाला एक चांगला संदेश दिला पाहिजे. या अनुषंगाने हा छोटासा उपक्रम कसबा मतदारसंघामध्ये आपण केला आणि ह्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या मते मी आपल्या सगळ्या तरुण माझ्या बांधवांना, भगिनींना विनंती करेल, आपण जगातील सगळं चांगलं नक्की उचलावं, परंतु जगातील जे वाईट आहे ते परावृत्त व्हावं आणि आपल्यातलं चांगलं सुद्धा जगात पसरावं, हा याच्या माध्यमातून देण्याचा संदेश आहे.